Republican party of India Athawale गट पक्षाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष दिनकर गणपती धेंडे, राहणार बेणापूर, तालुका खानापूर यांचे आज रविवार दिनांक 9/2/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आकस्मिक दुःखद निधन झाले आहे. तरी त्यांच्या पार्थिव शरीराचे अंतिम संस्कार विधी सोमवार दिनांक 10/2/2025 रोजी सकाळी 9 वाजता बेणापूर स्मशानभूमी येथे होणार आहे. दिनकर धेंडे यांनी रिपब्लिकन पक्षाचे खानापूर तालुका अध्यक्ष म्हणून उल्लेखनीय काम केले होते. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे कट्टर समर्थक व विश्वासू कार्यकर्ते म्हणून त्यांची संपूर्ण सांगली जिल्ह्यात ओळख होती. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी, दोन मुले, एक मुलगी, दोन सुना व नातवंडे असा मोठा परिवार आहे. शोकाकुल धेंडे परिवार आणि बेणापूर तसेच Republican party of India Athawale गट, सांगली.